जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य, सिद्धिविनायक पेट्रोल पंप परिसरात वृक्षारोपण. पेण तालुक्यातील जिते येथील सिद्धिविनायक पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने यांनी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पेट्रोल पंप परिसरात वृक्षारोपण करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. या प्रसंगी रायगड जिल्हा विक्रम चालक मालक संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील, मृणाली माने, पंप व्यवस्थापक सोहन माने, दादर सागरीचे A S I Thakur Atish Patil यांच्यासह पेट्रोल पंपाचे कर्मचारी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.